हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा सुनंदा एस किचन चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज यांना खूपच उशिरा व्हिडिओला, म्हणजे आज एक वाजले घड्याळामध्ये, एक वाजता मी आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर चला, म्हणजे सकाळची तर माझं आहे ना स्टँड तुटून गेलेले आहे, त्याच्यामुळे मी सकाळचं काही शूट घेऊ शकलेले नाही, कारण असं हातामध्ये मोबाईल धरायचा, परत काम करायचं, ते काय माझ्याने झालं नाही. त्यासाठी मग मी काही व्हिडिओच घेतलेला नाही. त्यासाठी आहे ना मी आता तुम्हाला शॉर्टकटमध्ये व्हिडिओ, पण खूप छान व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला, आता इथं डाळ भात करून घेतलेला आहे मी. इथं डाळ झाली आणि बघा इथं भातसुद्धा लावून झालेला आहे माझा. आणि सोबत तोंडी लावायला भाजी नव्हती आणि भाजी नव्हती ना, त्यासाठी डाळ भात बनवलेला आहे मी. आणि तोंडी लावायला आहे ना अशा प्रकारे मिरच्या बनवून घेतलेल्या आहे. आम्हाला बाजारात सुद्धा जायचे आहे राशाचे कपडे घेण्यासाठी.
चला, आम्ही चाललोय बाजारात राशाचे कपडे घेण्यासाठी.
निघालो आम्ही आता राशाचे कपडे घेण्यासाठी. आता लागलो इथं रस्त्याला, आलो आम्ही वर्धमानमध्ये राशाचे कपडे घेण्यासाठी. आता चाललो, मध्ये एंट्री करतोय आणि वर जायचं आहे आम्हाला. चाललो आता शिदावरतीच. आलो इथं दुकानावर आणि खूप छान छान व्हरायटीचे कपडे आम्हाला दाखवले त्यांनी, खूप छान छान. आम्हाला पटकन आवडतच नव्हते, कारण आम्हाला जसे घ्यायचे होते ना तसे आम्हाला दिसतच नव्हते. तर मग दोन ड्रेस सिलेक्ट केले आम्ही. हे पण आवडत नव्हते, हे पण नाही, हा पण नाही, हे म्हणजे आवडतच नव्हते हे. आणि तुम्हाला दाखवते, हा पण नाही आवडला आम्हाला. परत त्याने दुसरे आणले, त्याच्यामधनं आम्ही दोन सिलेक्ट केले. हा ब्लॅकवाला पण दाखवला होता. आणि बघा इथं हे समोर पण अशा दुकाने आहेत.
तर आमचे कपडे घेतले गेले, आम्ही निघालो घरीला. घरी आल्यानंतर म्हटलं चला आता काय बनवायचं स्वयंपाकासाठी. तर आम्ही मग पिठल्याचा बेत केला आणि त्यानंतर आम्ही इथं पिठलं बनवलं आणि मस्तपैकी पिठलं बनवलं. खूप छान लागतं हे पिठलंसुद्धा. पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं चटणी हळद टाकले आणि इथं मिरच्या कांदे करपून घेतले मस्तपैकी आणि ते टाकून दिलं आणि मस्तपैकी छान असं पिठलं तयार झालं इथं. आणि पिठलंसुद्धा आमच्या घरात सर्वांना आवडतं, खूप छान लागतं. कधी कधी भाजी नाही राहिलं की मी असं पिठलं बनवून घेते. आता बघा इथं कोथिंबीर पण टाकून दिली. मस्त गावरानी कोथिंबीर आहे, पिठलामध्ये खूप छान लागते आणि ते पण असं मस्तपैकी मिक्स करून दिलेलं आहे. आणि याला आहे ना खूप वेळ आहे ना असं होऊ द्यायचं आहे, म्हणजे गतकू द्यायचं याला खूप वेळ पर पर्यंत असं. तर आता मी ना झाकण झाकून देणार आहे आणि पूर्ण धीमे आचवर याला होऊ देणार आहे. तोपर्यंत मी तर साईडला आहे ना ठेचा करायचा आहे मला, त्यासाठी मी इथं मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या टाकलेल्या आहे आणि या आहे ना एवढ्या तिखट नाही आहेत मिरच्या, दिसायला तशा दिसत आहे पण एवढ्या तिखट नाही आहे मिरच्या. तर त्यासाठी बघा मी इथं आता मिरच्या टाकून दिलेल्या आहेत तव्यामध्ये. आणि आता थोडे ना जास्तीचेच लसूण टाकणार आहे मी, कारण की लसूण जर जास्त राहिला ना आपला ठेचा खूप छान लागतो. आणि अशा प्रकारे मी भाजूनसुद्धा घेणार आहे, छान मस्त असं भाजून घेणार आहे. त्यानंतर मी इथं आता कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. आणि ठेचा आहे ना इथं तव्यावरच ठेचलेला खूप छान लागतो, पण आता तेवढा वेळ नाही ना, मी खलबत्त्यामध्येच काढून ठेचणार आहे याला. आता मी इथं कोथिंबीर टाकली बघा, ही पण छान मस्त भाजून जर घेतली ना असा रुचकर ठेचा लागतो ना. आणि शिळी भाकरसोबत तर खूप छान लागतो, शिळी भाकर किंवा शिळी चपातीसोबत मला तर खूपच आवडतो. याच्यामध्ये ना ठेचा झाला की थोडा निंबू पिळून घ्यायचा, म्हणजे खूप छान लागतं.
आणि मिरच्या जर तिखट राहिल्या ना तर अजिबात तिखट लागत नाही निंबू पिळल्यामुळे. तर त्याला छान मस्तपैकी भाजल्या गेल्या मिरच्या. मी आता खलबत्त्यामध्ये काढून घेते. आणि आम्हाला तिकडनं येताना ना उशीर होऊन गेला ना, मग त्यासाठी मी पटापट आवरते. आणि खिचडी खिचडी पण रोज रोज आवडत नाही खिचडी. आणि मला शुगर असल्यामुळे मग मी खिचडी तर खातच नाही, कधी कधी खाते. आता ठेचा पण मस्त इथं ठेचून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा मी माझा आहे ना हा ॲल्युमिनियमचा जुनाच खलबत्ता मला काढावा लागला, कारण की मी स्टीलचा खलबत्ता आणला होता. तुम्हाला व्हिडिओसुद्धा मी दाखवला होता. तर मी असं वाटीमध्ये ख ठेचा काढून घेते. तर बघा तो खलबत्ता आणला मी आणि एका दोनच दिवस वापरला, तोपर्यंत पूर्ण काळा पडून गेला तो. मग त्याला मी दुकानवाल्याकडे घेऊन गेली, त्याला म्हटलं दादा दुसरा द्या मला, हा आहे ना पूर्ण काळा म्हणे तो लाटच तसा निघाला आहे म्हणे मावशी म्हणे तो देऊन जा तुम्ही वापे वापस, आणि दुसरा बी देणार तो पण तसाच खराब निघेल, त्याच्यापेक्षा आहे ना पैसे घेऊन जा, नंतर माल आला की तेव्हा या म्हणे तुम्ही. मग त्याने फोन नंबर पण दिला, तसं कळवेल म्हणे मी तुम्हाला म्हणे, पण त्याचा अजून पण फोन आला नाही. तर मी आतापर्यंत तोच खलबत्ता यूज करते. जुनं ते सोनं म्हणतात ना, ती गोष्ट काही खोटी नसते, खरीच असते. जुनं ते सोनं खरंच असतं ते, जुन्या आठवणी. तर बघा इथं चहा घेतला आहे मी, थोडा दूध पण तापायला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथं चपात्यासुद्धा करून घेणार आहे. पीठ भिजून ठेवलं होतं अंशूने, तर मी आता चपात्यासुद्धा करून घेणार आहे. मी पिठलं केलं तोपर्यंत अंशूने चपात्यांचं पीठ भिजून घेतलं. आता मी चपात्या करून घेते. पिठलासोबत चपात्या छान लागतात, भाकरी पण छान लागतात, पण म्हटलं आता चला चपात्याच करते. आणि बघा चपात्या पण छानच फुलतात मस्त. मी ना कधी कधी राशनचे गहू मिक्स करून घेते ना, तर छान चपात्या येतात, असा नरम आणि मऊसूत मस्त येतात चपात्या. अशा प्रकारे मी इथं चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. आणि राशाचे ना दोन ड्रेस आणले आम्ही, छान आणले मस्त. तर चला चपात्या पण इथं झालेल्या आहे. फॅन चालू झाला त्याच्यामुळे फॅनचा आवाज येईल थोडा बहुत.
तर आता पाच सात चपात्यासुद्धा मी इथं करून घेतलेल्या आहे. आणि काल सांगितलं होतं ना तुम्हाला दळण काढलेलं आहे मी, पण दळायचं बाकी, तर आज दळायलासुद्धा गेले होते मी, दळणसुद्धा दळून आणलेलं आहे, दाखवतेच तुम्हाला ते पण. आणि आज आहे ना उशीर होऊन गेलेला आहे, त्यासाठी मोठ्या मोठ्या चपात्या करून घेते मी. मोठ्या का असे ना पण बारीक केल्या ना छान फुगतात आणि खायला पण छान लागतात, मऊसूत. तवा पण माझा मोठा आहे ना, मग मोठ्या मोठ्या चपात्या करून घेतलेल्या आहे. स्वयंपाक करायला बसलं ना काही वेळ लागत नाही, एका साईडला मस्तपैकी पिठलं करून घ्यायचं, एका साईडला चपात्या, असं तर काही वेळ लागत नाही. एडिटिंग करत होती, मग राकेश येऊन गेला, फॅन चालू केला म्हणून फॅनचा थोडासा आवाज येतोय मध्ये. आणि बघा अशा प्रकारे चपात्या छानच झालेल्या आहे इथं. आणि माझी ही शेगडी ना, हिला हात लावता हात पडतात, म्हणून मी तिला काहीच करत नाही, पुसत नाही पासत नाही. पुसायला गेली का लगेच बंदच पडते ती, मग मी तिला तशीच राहू देते. तुम्ही म्हणणार ही किती काळी शेगडी आहे, पण माझी इकडची शेगडी बघा तुम्ही. आणि असं कोणी पाहुणे पै आले ना तर मला ही शेगडी खूप कामास येते, त्यासाठी मी तिला राहू देते आणि चपात्या वगैरे करून घेते तिच्यावर, कधी कधी भाजी पण करून घेते. तर बघा किती छान मस्त असं फुगतात ना चपात्या. तर आज किती उशिरा व्हिडिओ अपलोड करणार आहे मी. मला आता एडिटिंग करायलाच मला आता पाच वाजता बसले मी एडिटिंग करायला, व्हिडिओ थोडा लेटच येणार आहे आज. बघा सुद्धा दळून आणलेलं आहे बघा, दळण दळून आणलेलं आहे. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे पीठ काढून बुडून मी डब्यात भरून देणार आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय.
काय दादा, काय भाऊ, काय म्हणता?